नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता पावणे आठ झालेत, जस्ट ग्रेशू स्कूलला गेली. किचनवर पसारा आहे, सगळं आवरायचं आहे. तिला टिफिनमध्ये आज बॉईल एग दिले आणि ना सकाळी ॲपल दिलं तिला कट करून, तर तेच खाल्लं तिने नाश्त्याला. दुसरं काही खाल्ली नाही, कारण आज लवकर स्कूलला जाते तर जास्त काही खायला मागत नाही ती सकाळचं एवढ्या. रोज सव्वा आठ, दहा, सव्वा आठला जाते, पण आज सात चाळीसलाच गेली ती. आणि जस्ट आता गेली. बाहेरचं सगळं रुटीन मी आवरून आले, घरात झाडांना पाणी वगैरे देऊन आली आणि भरपूर थंडी पडले, त्याच्यामुळे जॅकेट घातलं आहे. बोलताना पण हे होते, मला थंडी अजिबात सहन होत नाही. तर आता स्वयंपाक करून घेते पटकन. स्वयंपाकामध्ये आज मिसळ बनवणार आहे दुपारच्या जेवणाला आणि रात्री पालक सॉरी पनीर बिर्याणी बनवली होती, ती पण आहे थोडीशी. तर आम्ही नाश्त्याला आज तेच खाऊ गरम करून, मी आणि ग्रेशूचे पप्पा. आणि दुपारच्या जेवणासाठी असणार आहे मिसळ, तर मला ती बनवायचं आहे. मी कुकर लावून घे कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहे, म्हणजे झाकण लावून नाही शिजवलं आहे, ओपन ठेवूनच कुकर शिजवलं आहे ते, कारण जास्त शिजवायची नसते मटकी त्यासाठी. आता पटकन त्याचा मसाला बनवून घेते आणि ते बनवून घेते. आज ग्रेशूचा हे डान्स क्लास पण आहे, तर तिकडेही जायचं आहे.
तर इथे मी मिसळचा रस्सा बनवते आणि इथे भाजी झालेली आहे, सुकी भाजी मिसळची. आता जस्ट मी गॅसवरनं खाली उतरवलं आहे. कसुरी मेथी घालायची म्हणून ठेवले इकडे. आणि इथे मी इडलीचं भिजत घातलं आहे. आता ही डाळ आणि याच्यामध्ये मेथीदाणे टाकलेत आणि हा मी रव्याच्या इडल्या बनवते. सो रवा थोडा भिजत घातला आहे थंड पाण्यामध्ये, तो धुवून घेतला जरा आणि मग भिजत ठेवला आहे. आणि संध्याकाळी हे वाटून घेईन चार पाचच्या दरम्यान. आता स्वयंपाक केलेली भांडी घासायची आहेत, पटकन मिसळचं ते बनवून घेते आणि मग भांडी घासून घेते. बाकी पसारा जसं तुम्हाला मी हे बघा इकडे एवढा सारा पसारा आहे. मिशोवरून एक पार्सल आलं आहे माझाच, तर आत्ताच रिसीव झालं मला काही वेळा वेळापूर्वीच. तर तेही ओपन करून बघायचं, अजून मी ओपन केलेलं नाही. हे ड्रेसेस सगळे मला अल्टर करायचे आहेत म्हणून इथंच ठेवलेत. हे सगळं आवरायचं आहे. ही साडी खूप दिवसापूर्वी मी घेतली होती, आता ही पिकोला दिली होती मी साडी, तर ही आता घडी करून ठेवायची आहे. आणि आमच्या मॅडमनं हे काम केलेलं आहे. मी वॉलपेपर लावला होता तर मॅडमनं हे सगळं काढलं. हे बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंही असेल याच्या अगोदर, पण आज सकाळी बसून हे उरलेलं हे पण काढून टाकलं तिने. मुलांना सांभाळणं खरंच अवघड असतं. तुम्हाला मी दाखवलं मी मिसळ बनवते. स्वयंपाक माझा झालेला आहे सगळा, भात भाताचं कुकर झालेला आहे. आता इथं मिसळ बनवते, भाजी बनवून झालेली आहे त्याची. याच्यामध्ये बटाट्याची पण भाजी कोणी कोणी बनवतं, पण मी नाही बनवणार आहे बटाट्याची भाजी, कारण एवढं आवडीनं खाल्लं जात नाही बटाट्याची भाजी. असंच छान वाटतं आमच्या घरी खायला. आणि इडलीचं मी जसं आता म्हटलं भिजत ठेवलं आहे, तर संध्याकाळी ते मला वाटायचं आहे. याच्यामध्ये मी पोहेही घालते, पण ते मी लास्ट टाईमला वाटते, म्हणजे संध्याकाळी चार वाजता जर मला ते वाटण करायचं असेल तर मी काय करते, एक अर्धा तास एक एक किंवा एक पंधरा मिनटं आधी पोहे भिजत घालते, त्यानुसार मग ते वाटून घेते. इडलीचं बॅटर जेव्हा वाटते मी तेव्हा, डाळ वाटते वाटते तेव्हा, तर ते मी नंतर करेन. आणि ग्रेशू स्कूलला गेले, तिचे पप्पा आता जस्ट फ्रेश व्हायला गेलेत.
आणि नाश्त्याचं जसं म्हटलं मी, तर काल पनीर बिर्याणी बनवली होती, तर ती आहे, तर आम्हाला नाश्त्याला दोघांना पण होऊन जाईल ती. ग्रेशू सकाळी जसं मी म्हटलं ॲपल खाऊन गेली ती आणि बॉईल एक तिला टिफिनला दिले. तर आता हे बनवून घेते, त्याच्यानंतर मी माझं आवरते. ग्रेशू स्कूलमधनं आल्यानंतर ग्रेशूला परत डान्स क्लासला घेऊन जायचं आहे. आज सॅटर्डे आहे, ती आज लेट येते स्कूलमधनं, त्याच्यामुळे खूप सारी धावपळ होते. ग्रेशू आल्यानंतर खूप गोष्टी आवरायच्या असतात आणि थंडी इतकी भयानक आहे की अजिबात मी बाहेर गेलेली नाही. जसं मी सकाळी आवरून आले बाहेरचं, त्याच्यानंतर मी अजिबात बाहेर गेलेली नाही आहे आणि मला थंडी अजिबात सहन होत नाही. एक वेळ मी गरमी सहन करेन पण मला थंडी सहन होत नाही, प्रचंड त्रास होतो. आणि ह्या सीझनमध्ये मी घरामध्ये सुद्धा चप्पल यूज करते, कारण मला अजिबात फरशीवर पाय ठेवला की खूप गार वाटतं, तर ते नको वाटतं. आणि मध्ये थोडा त्रास पण झाला, सो डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टर म्हटले की तुम्ही घरी चप्पल यूज करा. तर मी घरी चप्पल यूज करते आता. जसं मंगळवारच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं मी घरी यूज करायला चप्पल घेऊन आले. तर ग्रेशू झाल्यानंतर हा मला त्रास प्रचंड व्हायला लागला पा थंडीचा. त्याच्यानंतर मग ह्या सीझनमध्ये दरवर्षी मी चप्पल यूज करते घरातसुद्धा. इथून टेरेसवर टेरेसपर्यंत म्हणजे अगदी एवढ्यापुरतं यूज करते. टेरेसवर गेल्यावर ते दुसरे चप्पल आहेत, कारण तेच आपण घरात घालून येऊ शकत नाही. इथेच आम्ही जेवायला वगैरे बसतो तर ते छान बरं नाही वाटत, घाण वाटतं. सो त्यासाठी फक्त पॅसेजपर्यंत जाते मी, तिथे चप्पल काढते आणि तिथून पुढे मग बाहेरचे चप्पल जे आहेत ते यूज करते. सो असं आहे. तर चला मी पटकन हे बनवून घेते आणि माझं सगळं आवरून घेते, देवपूजा करते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
कसं झालंय खरं सांगा. तिखट मीठ बरोबर आहे त्याच्यामध्ये?
जरा स्पायसी पाहिजे.
अजून तुम्हाला स्पायसी घातल्यावर ते त्रास व्हायलाय म्हणून मग मी हे केलो नाही जास्त.
हा.
मी टेस्ट तर आता दोन वाजले, दोनला तिथे पोहोचायचं असतं पण दोनला मी आम्ही निघतोय आता. ग्रेशून तिचे पप्पा खाली गेलेत, मी पटकन निघते आता, उशीर झालाय. दुपट्टा विसरली होती मी तिचा, तो घ्यायला आलेली. आणि तसं पंधरा वीस मिनटं लेटच होतो निघाय क्लास स्टार्ट व्हायला, पण पटकन निघतो. ग्रेशूला का क्लासला घेऊन गेली आणि त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर काही व्हिडिओ कंटिन्यू केला नाही, थोडं रेस्ट घेतलं आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळचंच रुटीन डायरेक्ट मी दुसऱ्या दिवशीच व्हिडिओ कंटिन्यू केला. तर हे आहे ग्रेशूचं डान्स क्लास, बाहेरून थोडंसं दाखवलं मी.
तिथं फंक्शन्स पण होतात, काहीतरी फंक्शन्स आहे वाटतं, फंक्शन आहे वाटतं. आज आहे संडे आणि जस्ट मी आता ग्रेशूला क्लासवरून घेऊन आली. पावणा एक झाला आहे.
दहा मिनटं कमी आहेत एकला. स्वयंपाक पूर्ण करून गेला गेली होती, सगळं आवरूनसुद्धा गेली होती किचनवरचं, त्यामुळे आता काही नाही आहे, कामं काही नाही आहेत. फक्त मशीन लावायची होती, ती मी जस्ट लावले आता येऊन. खरं तर जातानाच लावून जायची होती, पण उशीर झालेला म्हणून पटकन गेली. आणि ऑनलाईन एक पार्सल मागवलं होतं, ते आलेलं आहे. कालसुद्धा एक आलं, आज पण आलं आहे. तर बघू, ड्रेस मागवला आहे मी कॉटनचा, कसा आहे बघते मी आता, चेक करते तो. ग्रेशू तिच्या फ्रेंडसोबत बाहेर खेळतीये. तर चला थोड्या वेळानं व्हिडिओ मी कंटिन्यू करते.
काल ग्रेशूचे पप्पा हरभरा घेऊन आलेले. आता मार्केटमध्ये खूप छान हरभरा मिळतोय. काल आणलेले, काल खाणं झालंच नाही ते. मला पण खूप आवडतो, ग्रेशूला पण खूप आवडतो. हां देते. आता ग्रेशू आल्यानंतर तिला हे काम लावलेलं जरा मी, तिला काहीतरी काम करायची खूप आवड असते. मी म्हटलं असं तोडून ठेवते म्हणजे कचरा होणार नाही आणि हे डस्टबिनमध्ये टाकता येईल किंवा बाहेर टाकता येईल, कारण खूप सारा कचरा होतोय घरामध्ये. सो त्यासाठी. तर आता मॅडमनं आमच्या एक जोडी फक्त निवड हे केलं, ते तोडून ठेवलं. दुसरीला कंटाळली, आता बसले टी व्ही बघत. तर मी हे पटकन करून घेते.
अडीच वाजले, आमचं जेवण वगैरे झाली. रेशूचे पप्पा जास्त आता कामाला गेले. आता फक्त भांडी घासायची आहेत. जेवण करून कंटाळा आला, आज खूप कामं होती म्हणून बसले थोडा वेळ. हो, आणि कपडे पण खूप होते आज, तर सगळे धुवून घातलेले आहेत आता. आणि ऊन भयानक लागायला, अक्षरशः असं डोकं दुखायला लागलं. बाहेर थोडा वेळ बसले तरी पण उन्हामध्ये. संध्याकाळचं खूप छान वाटतं टेरेसवर, पण आता उन्हात नको वाटतं. तर मला एक साडी पिकोला पण द्यायची आहे, बघू आज जाणं होतंय का. तर मी आता घरात जाते, खरं भयानक ऊन लागायला लागलं. आणि हे झेंडूच्या माळा काढायच्या होत्या खरं तर दिवाळी झाल्यावरच, तुळशीची लग्न झाल्यावर काढू काढूया म्हणून ठेवून दिलं मी, आणि आता राहूनच गेलं माझ्याकडनं. सेटचं काढून स्वच्छ धुवून ते ठेवून देते. ग्रेशू त्याच्यातली दोन तीन फुलं काढून टाकले, खूप मस्ती करते ती. संध्याकाळी व्हिडिओ आता कंटिन्यू करते. काय करते बाळा तू? चला तिला पण थोडा वेळ झोपवते, मी थोडं रेस्ट घेते आणि उठून खूप सारे काम आहेत. संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आत्ता चालले माझ्या फ्रेंडच्या घरी. ग्रेशूला पण घेऊन जाते. त्यांची पण मुलगी आहे ग्रेशूच्या सेम एजची, आणि दोघी एकाच क्लासमध्ये पण होत्या नर्सरीला. आता वेगवेगळ्या स्कूलमध्ये आहेत, पण नर्सरीला एकाच क्लासमध्ये होते आणि दोघी बेस्ट फ्रेंड आहेत. तर त्यांचं पण खेळणं होईल, आमच्या पण गप्पा होतील. खूप दिवस झाली मी गेली नव्हती, म्हटलं आता जावं भेटावं त्यांना. खूप इच्छा होते. ग्रेशूच्या बड्डेला आल्या होत्या, त्याच्यानंतर काही भेटणं झालंच नाही आमचं. तर इथेच आहेत, एक पंधरा वीस पंधरा मिनटं लागत असतील चालत जायला. तर जरा खाली घर आहे त्यांचं. चला मी निघते. ग्रेशू तर अगोदरच खाली जाऊन उभी राहिली.